आपल्यासाठी मागितलं तर देव थोडं लेट देतो.
अशा प्रकारे भुर्जी बाबा यांचा काही फोटो काढून होत नाही. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवरती पुन्हा एकदा. त्याचं नाव अर्थातच तुम्हाला माहिती असेल, PRADNESH PAWAR VLOGS. आणि मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आज आहे हनुमान जन्मोत्सव. आणि तुम्हाला जसं की माहिती आहे की आपलं जय जवान गोविंदा पथक याचं पन्नास वर्ष झालेलं आहे. म्हणजे हंडीला आमचं पंचवीस वर्ष झालेलं आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे गेल्या वर्षी, आणि आता मंडळाला पन्नास वर्ष झालेलं आहे. तर सुवर्ण महोत्सव खूप दणक्यात आणि खूप जोरात साजरा होतोय. गेले पंधरा दिवस तरी कार्यक्रम चाललेले, म्हणजे क्रिकेटची मॅच, कबड्डी मॅच, भजन, नमन, शक्तितुरा, बायकांचे खेळ, मंगळागौर, होम मिनिस्टर, म्हणजे सगळं व्यवस्थित. आणि आज आलेला आहे हनुमान जन्मोत्सवाचा दिवस. आणि आज आहे म्हणजे हनुमान जन्मोत्सवाचा मस्त कार्यक्रम असणार आहे, सगळं ट्रेडिशनल कार्यक्रम असणार आहे. आणि प्रमुख पाहुणे येणार आहे, त्यांचे सत्कार वगैरे असणार आहे. उद्या असणार आहे आपला भंडारा. तर मी आज ब्लॉग करतोय, म्हणजे ब्लॉग इन the sense असं की म्हणजे लक्षात राहिला की पन्नास वर्ष कसा साजरा केलेला आपल्या मंडळामध्ये, तर त्यासाठीच हा माझा प्रयत्न असणार आहे. आणि आजचा ब्लॉग आणि मे बी उद्याचा पण काही फुटेज वगैरे असतील भंडाऱ्याचे, तर ते पण मी सगळं टाकीन. ते म्हणजे एक माझ्या माझ्या टाईपने म्हणजे एक असं मेमरी राहावी म्हणून मी हा ब्लॉग करतोय. आणि बाकी तेच आता संध्याकाळचे वाजलेले आहे सात. वरती ॲक्च्युली कार्यक्रम तर चालूच झालेला आहे, कारण की मी आता आत्ता चाललोय, कारण की मी जॉबवरून आलो, आता फटाफट तयारी केली ना, वरती चाललेलो आहे. आणि आपण ड्रेस कोड बघू शकता, सफेद सफेद घातलेलं आहे व्यवस्थित, कारण की सगळ्यांचा ड्रेस कोड आहे सफेद चिकनकारी कुर्ता आणि मस्तपैकी सगळे तयार झालेले आहेत. आता फटाफट वरती जाऊया, मी बोलत नाही कारण की घरी गरम होते म्हणून बोला फटाफट वरती जाऊया आपण. आणि जे काय कार्यक्रमाची रूपरेखा असते सगळे तुम्हाला बघायला भेटेलच. तर पुढे भेटूया आपण.
काय माझ्याकडे आहे ताई.
आता जो कार्यक्रम झाला आहे तो एकदम एक नंबर कार्यक्रम झालेला आहे, तो सर्वांनी दक्षता घ्या आणि अशीच वाटचाल एका रूपा एका मनाने एका विचाराने सगळ्यांनी पुढे जावा, हीच आमची सदिच्छा इच्छा आहे.
आपल्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे आम्हाला प्रोत्साहन दिल्याबद्दल अभिनंदन करतो. या इकडली कंडिशन बघितली त्या टायमाची ते एवढी खराब होती की ह्या इथे चार लोक जमले तरी त्यांच्या विरुद्ध कटकारस्थान करणारे फार होते. हे म मंदिर हे सगळं गर्दुल्याने घेतलेलं होतं, ते येऊन इथे गांजा पियायचे सगळे आणि त्यांच्यासाठी आम्ही आमचे प्रयत्न करून ते मंदिर आम्ही मिळवलं आणि आमचं नाव त्याच्यावर कोरलं. आणि त्या हनुमंताने आम्हाला खरोखरच एवढी साथ दिली की आम्ही चार टकली होतो, पण चार टकली ह्या लोकांना भारी पडून हे मंडळ आम्ही उभं केलं. आमच्या मंडळ तोडायचा प्रयत्न बरेच जणांनी केला, पण ते यश त्यांना मिळाले नाही. आणि आता आमचीच वाटचाल हे आमचे जे आम्ही असं त्यांना म्हणतो, आमचे पुत्रच म्हणतो, आज आमचे ते पुत्र चालवत आहेत, आम्हाला त्याचा अभिमान आहे. आणि संदीप हे सगळं करून तसेच आपला आम्ही आता टोपण नाव घेतो त्याने काय मिया बाणे म्हणजे सुहास जे आहेत, प सुधीर वगैरे सगळे आहेत, त्या लोकांनी आमचा वारसा व्यवस्थित चालू ठेवला आहे आणि ते कार्य करतात, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो.
आणि वेगळी अशी कर्मभूमी आणि ते म्हणजे सुहास जगदाळे आणि त्यांची टीम या ठिकाणी उपस्थित आहे. मी कोकणवासीय.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या जिममध्ये, जयजवानच्या जिममध्ये आपण बघू शकतात. आणि आपला सोबत आता यश यादव आहे. यश यादव, सारंग भाई आहे, याला तुम्ही बघितला असाल जय जवानच्या व्लॉग्समध्ये, आपल्या हंडीला आलेला भाई.
नमस्कार.
<laughs> पाय घेतो भाई. तर सध्या बाहेर एवढं काय बोलायची एवढी परिस्थिती नाही आहे, कारण की बाहेर जसं की तुम्हाला माहिती आहे सगळे कार्यक्रम चालले, प्रमुख पाहुणे येतात, म्हणून मी जेवढं ॲज पॉसिबल तेवढंच मी सगळे शॉर्ट्स वगैरे टाकणार आहे, तुम्ही एन्जॉय करा.
सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. अविरत दादा आपल्या कुटुंबाचा आणि आपल्याच कुटुंबाचा भाग राहिलेला, ज्यांनी जय जवानच्या पडता काळामध्ये सुद्धा जय जवान बरोबर उभा राहिला आणि आजही जय जवान बरोबर काय दादाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर हा दादा खूप आनंदाचा सोहळा आहे आमच्यासाठी की तू आमच्यामध्ये आमच्याच कुटुंबाचा आहेस आणि आज आम्हाला तुझा भव्य असा सन्मान करायला पुन्हा एकदा संधी दिलीस, त्याबद्दल धन्यवाद.
मी नेहमीच असतो तुमच्या सुखदुःखात, मला यायला नेहमीच आवडतं. आणि ही सगळी टीम आहे, संदीप सर असतील किंवा विजय सर असतील, सगळीच टीम ही मला माझ्या कुटुंबासारखी नेहमी वाटते. आज मी तसं मी हनुमान जयंतीला पहिल्यांदा आलो आणि असं म्हणतात की आपण आपल्यासाठी मागितलं तर देव थोडं लेट देतो, पण दुसऱ्यासाठी मागितलं तर देव पटकन देतो.
जय जवान क्रीडा मंडळाच्या सर्व पदाधिकारी यांना नम्रतेने विनंती करतोय की त्यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे.
बाई सुया घे ग रावण घे. तर आताच्या काळात कसं झालंय, गोंधळात उवा पडायच्याच बंद झाल्यात म्हणा, कारण आता मेडिकेट शॅम्पू आलाय ना. पण पूर्वी पडायचा, कारण पूर्वीची पोरं एकमेकांसंगतीत एवढी खेळायची. आताची पोरं नुसती युट्यूब, नुसती रील बघतात की नाही, त्यामुळे एकमेकांच्या उवा पासोन व्हायचा. तर आता हे सगळं बंदच झालंय, त्यामुळे प्रश्नच उरला नाही त्या उवा घालवायचा कशा. पण पूर्वी खूप व्हायचा. त्याच्या संबंधित हा पुढचा अंतरा. खाली बसाव बाई साप जरा, डोकं खाजू नका खरा खरा. खाली बसाव बाई साप जरा, डोकं खाजू नका खरा खरा. भांग भांगात पावडर भरा, बुवा लेकांचा नाही नाट करा.
चालत असे वाट मार्ग मज काही दिसेना,
चालत असे वाट मार्ग मज काही दिसेना.
संत मार्गी चाललो जाणा.
संतांनी जो मार्ग आपल्याला दाखवलाय आपण त्याच मार्गावर गेले पाहिजे.
हा, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, तेणेच पंते चालो जाता न पडे गुंता कोठे काही.
पण आजकालची लोक संतांच्या मार्गावर कुठे चालतात?
आजकालचे लोक संतांच्या मार्गांवर चालत नाही, त्यांना व्हॉट्सअपची इन्फॉर्मेशन जास्त प्रिय असते.
होय.
म्हणून नाथ महाराज म्हणतात काय, झालो अंधू पंगू, झालो अंधू पंगू, माझा कोण धरी ना संगू.
झालो
झालो अंधू पंगू, झालो अंधू पंगू, माझा कोण धरी ना संगू, कोण धरी ना संगू, माझा कोण धरी ना संगू.
धरीना संगू माझ कोण धरीना संगू.
अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग. तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. हा तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. ए तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. हा तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. ए तू ग पुढं पुढं, तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या माग, काग धरीलास राग, धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग. धावाय ठाय ठाय दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. आता त्रिशूळ तू हातात आई गे, बळतेच आज संबळाला दे. अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये.
मनात इच्छा होती कशी होईल ती अर्धांगिन, त्या खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, त्या खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन,
खंडोबाची कारभारीण ते झाली
झाली बानू धनगरीन.
अशा प्रकारे प्रेरणा आलेली आहे आपल्यासोबत. बोल काहीतरी. भुर्जी भाऊ यांचा काही फोटो काढून होत नाही, मगासपासून फोटो काढतायत. आणि आपल्यासोबत वेदांत भाऊ पण आहे, आपण बघू शकतात. बाकी राजेश भाऊ आहे आपल्यासोबत. छप्पन भोग.
ए हा काय र?
अरे तुला म्हणून सांगतो, एकदा हनुमान रायाचं नाव घेऊन उतरलो ना गावच्या आखाड्यात, अरे दंड ठोकले, ह्या बैठका मारल्या, हनुमंताचं नाव घेऊन झालो ना पुढं, असा दिप्पाड पैलवान समोर.
बाप र, आ आ शाबास. मग र? होय.
मग आपण काय कमी आहे वय?
होय, अ, तू थोडी कमी आहे, तू बोल पुढे.
ए असा दिप्पाड पैलवान समोर घाबरलो नाही, असा धोबी पछाड दिला ना.
मग कोणी? तू?
पण माझ्याकडनं जे करून घेतले गेले ते असे अशा व्यक्ती होत्या. शाळेत मी कधी जमा खर्च कसा लिहितात हे मला माहिती नव्हतं, पण मी बळवंत राण्यांबरोबर काम करता करत असताना मी जमा खर्च कसा लिहावा, त्याचा आरेखन कसं असावं हे मी बळवंत राण्यांकडनं शिकलो. आणि बऱ्याचशा लोकांनी माझ्या कर्तृत्व गुणाला, माझ्या नेतृत्व सुप्त गुण होते माझ्या अंगामध्ये, काही असतील नसतील तुम्हाला माहिती असेल, पण माझ्यामध्ये होते. त्या सुप्त गुणांचा गुणांना मला या मंडळाने वाव करून दिला, त्याबद्दल मी धन्यवाद मंडळाचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दाना लागुनी, त्रिविध तापाचे करामया झाडणी, त्रिविध तापाचे करामया झाडणी, न भक्ता लागी तू पावसी निर्वाणी, आईचा जोगवा जोगवा मागे ना, आईचा जोगवा जोगवा मागे ना, आईचा जोगवा जोगवा मागे ना, आईचा जोगवा जोगवा मागे ना. उडते डावी पापणी अंबाबाई माझी ग, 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 उडते डावी पापणी.
अन सुटला माझा बुचडा बाई मी नव्हते सुदित, हे सुटला माझा बुचडा बाई मी नव्हते सुदित. अन काळूबाईचा वार माझ्या भरला या काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
चला, सगळ्यांनी केलेत का डोळे बंद? ह्याचे उघडे, हा ह्याचे थांब, बंद कर. चला लवकर. सौरभ, तुझे पण डोळे बंद. हा. माझ्या मना म्हणजे किती शिस्तीचे सगळे अ, रसिक मायबाप भेटले मला, खरंच thank you. म्हणजे मी जिथे जिथे हे अ, असं केलंय तर जेव्हा जेव्हा मी ह्या गाण्याची पहिली लाईन गाते तेव्हा सगळे असे जोरात ओरडून वगैरे हात सोडून नाचायला तयार होतात. पण मला मी असं म्हणेन की दहीहंडीतली शिस्त आहे जी ह्या सगळ्यांच्या अंगी अजूनही म्हणजे तशी लागलेली आहे. थोडे बेशिस्त झालं तरी चालेल आज, ठीक आहे. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, अरे मुळीच नव्हतं रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना. हे चालन चालन झाली रात, चालन चालन झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते. अरे सोनियाचे नादर माझ्या बाया झाली गार ग, बाया झाली गार माझा सोनियाचा हार ग. प्लीज फटाफट रिक्वेस्ट आहे, कारण इन्स्ट्रुमेंट मागवावे लागतात आम्हाला इथे टिमक्या प्लीज.